नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर फायनल निर्णय झाला, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता इतक्या टक्क्यांनी वाढणार, या तारखेला फाईलवर स्वाक्षरी होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लवकरच वाढवला जाणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आता आणखी तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान आज आपण केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका कितीने वाढणार आणि याबाबतचा निर्णय कधी होऊ शकतो याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सातवा वेतन आयोग लागू असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा महागाई भत्ता वाढीबाबत. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होत असतो. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. ही वाढ महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून लागू आहे आणि आता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनची महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जाणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात घेतला जातो. मार्च महिन्यात साधारणतः होळीच्या दरम्यान याबाबतचा निर्णय होतो आणि यंदाही होळीच्या दरम्यान महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत आता आपण यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महागाई भत्ता कितीने वाढणार? सध्या सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. गेल्या वेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. यामुळे आता यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याबाबत जाणून घेण्याची सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी उत्सुकता आहे. महागाई भत्ता वाढ ही ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असते. महागाई भत्ता वाढीची ए I C P आयची आतापर्यंतची आकडेवारी पाहिली असता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा यावेळी देखील तीन टक्क्यांनीच वाढणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कर्मचारी संघटनांच्या मते यावेळी महागाई भत्ता तीन ते चार टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. पण नेमका महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार की चार टक्क्यांनी याबाबतची अधिकृत माहिती पुढील पुढल्या महिन्यातच समोर येणार आहे. महागाई भत्ता छप्पन टक्के होणार की सत्तावन्न टक्के याची अधिकृत घोषणा येत्या काही दिवसांनी होण्याची शक्यता आहे.
पगार कितीने वाढणार? महागाई भत्ता नेमका किती वाढणार हे स्पष्ट होऊ शकलेले नाही, पण जर महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असे गृहीत धरले तर कर्मचारी पगार कितीने वाढेल याचे कॅल्क्युलेशन आत्ता आपण समजून घेऊयात. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांना सध्याच्या त्रेपन्न टक्के दरानुसार नऊ हजार पाचशे चाळीस महागाई भत्ता मिळतोय. मात्र जेव्हा महागाई भत्त्यात आणखी तीन टक्क्याची वाढ होईल तेव्हा अठरा हजार रुपये मूळ पगार असणाऱ्या लोकांना छप्पन टक्के दराने दहा दहा हजार ऐंशी रुपये महागाई भत्ता मिळणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता पाचशे चाळीस रुपयांनी वाढणार आहे. अधिकृत निर्णय कधी होणार? महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय पुढल्या महिन्यात म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेतला जाणार आहे. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून होणार आहे. अर्थातच महागाई भत्ता वाढ ही जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांना साहजिकच महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. धन्यवाद.